आणि आता पुढची बातमी येते ती महामंडळाच्या नियुक्त्यांसंदर्भातली, कारण महामंडळांच्या नियुक्त्या ह्या गेल्या काही दिवसांमध्ये चर्चेत येत असतात, त्याच्या घोषणा देखील समोर येत असतात आणि या अनुषंगाने आता एक महामंडळाची नियुक्ती जी झाली आहे ती चर्चेत आलेली आहे. परशुराम आर्थिक विकास महामंडळ जे ब्राह्मण समाजातल्या दुर्बल घटकांच्या अनुषंगाने जे महामंडळ जे आहे स्थापन करण्यात आलेलं होतं, त्यावरून आता ही नव्या वादाला फोडणी मिळते की काय अशी स्थिती आहे. कारण परशुराम विकास महामंडळासाठी 6 IAS अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. ब्राह्मण समाजासाठी असलेल्या परशुराम विकास महामंडळावर ही नेमणूक झाली, त्यावरून पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी सरकारला टोला लगावलाय. समाजाच्या उन्नतीसाठी नेमलेल्या आर्थिक विकास महामंडळावरही चांगले कार्यक्षम अधिकारी नेमावे अशी मागणी रोहित पवारांनी केली. रोहित पवारांच्या याच वक्तव्याला मुख्यमंत्री फडणवीसांनी आता उत्तर दिलंय. तर रोहित पवारांनी या संदर्भात नेमकं काय ट्विट केलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे बघूया. आपल्या एक्स पोस्टमध्ये रोहित पवार म्हणतात, मतांची झोळी भरवण्यासाठी महायुती सरकारने निवडणुकांच्या तोंडावर अनेक महामंडळांची घोषणा केली आहे, पण नंतर त्या महामंडळांना ना निधी दिलाय ना अधिकारी मिळाले. परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी सरकारने अर्धा डझन अधिकारी नेमले. समाजाच्या उन्नतीसाठी नेमलेल्या आर्थिक विकास महामंडळावरही चांगले कार्यक्षम अधिकारी नेमावे असं म्हणतात आमदार रोहित पवार. पुरेसा निधी देऊन महामंडळाच्या कामाला गती द्यावी ही विनंती त्यांनी केलेली आहे.